नमस्कार, तिरंगा न्यूज वृत्तवाहिनीवर आपले मनपूर्वक स्वागत. आता पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
मेघा रे मेघा कार्यक्रम तिकीट लोकार्पण. आरक्षण बचाव समिती आयोजित आणि पाटील फाउंडेशन प्रस्तुत मेघा रे मेघा या सांस्कृतिक मनोरंजन कार्यक्रमाच्या तिकीट वितरण सोहळ्याचे भव्य आयोजन संपन्न झाले. हा सोहळा वंचित बहुजन आघाडीचे ठाणे जिल्हाध्यक्ष, समाजसेवक आणि प्रेरणादायी नेतृत्व आदरणीय विशाल पावसे साहेब यांच्या हस्ते पार पडला. या कार्यक्रमाचा हेतू केवळ मनोरंजन नव्हे, तर समाजातील सांस्कृतिक जडणघडण आणि कलात्मक अभिव्यक्तीला प्रोत्साहन देत आरक्षण चळवळीचा ज्वलंत संदेश जनसामान्यापर्यंत पोहोचविणे हा आहे. SC ST आरक्षणावरील सर्वोच्च न्यायालयाच्या ऑगस्ट 2024 मधील उपवर्गीकरण निर्णयाच्या पार्श्वभूमीवर समाजाच्या तळागाळापर्यंत योग्य माहिती आणि जागरूकता निर्माण करण्याच्या दृष्टीने विविध उपक्रम राबविण्याबाबत या सोहळ्यात विशेष चर्चा झाली. यावेळी आरक्षण बचाव समितीचे अध्यक्ष प्राचार्य विलास शेजूळ सर, NTCचे माजी महाव्यवस्थापक आदरणीय प्रताप नितनवरे गुरुजी, इंडियन क्लासचे प्रमुख समाजसेवक संतोष जाधव सर तसेच प्राध्यापक विठ्ठल मस्के सर यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. मेघा रे मेघा हा कार्यक्रम संगीत, गाणे, वादन आणि भावनिक सादरीकरणाचा संगम ठरणार असून लवकरच प्रेक्षकांसमोर रंगणार आहे. तिकीट लोकार्पणाच्या वेळी उपस्थित सर्व मान्यवरांनी आरक्षण बचाव समितीच्या सामाजिक, सांस्कृतिक आणि जनजागृतीपर कार्याचे मनापासून कौतुक केले आणि कार्यक्रमासाठी शुभेच्छा दिल्या. आपला प्रतिनिधी विजय गायकवाड.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या तिरंगा न्यूज यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, तसेच अनेकांना ग्रुपमध्ये फॉरवर्ड करा. संपर्क राजेश जेधे, 9850425115.